नंदा त्या दुकानावरून जाताना दररोज शोकेसमधील साडी पाहायची. जांभळ्या रंगाची, लाल काठाची आणि काठपदरावर मोरांची डिझाईन असणारी ती साडी तिच्या मनात खूपच भरलेली होती. जांभळ्या रंगावरती चंदेरी वेलबुट्टी आणि नाचणारे मोर. तिला तरी ती साडी खूपच आवडत असे. पण ती बजेटमध्ये आहे की नाही याचा अंदाज ती घेत असायची. दररोज जाऊन दुकानदाराला किंमत विचारायची. त्या काळात ती फक्त बाराशे रुपयाची साडी होती. पण तेव्हा तिचा पगार सातशे रुपये होता. त्यामुळे आपले अख्खे दोन पगार या साडीत जातील. साडी, मग त्याच्यावरती ब्लाऊज पीस. तेव्हा काही साडीसोबत ब्लाऊज पीस ब्लाऊज पीस येत नव्हते. त्यामुळे मॅचिंग ब्लाऊज पीस, पिको, शिलाई या सगळ्यांचे मिळून तिला ती साडी पंधराशेपर्यंत नक्कीच गेली असती. म्हणून ती पुन्हा परत फिरायची. पुन्हा दुसऱ्या दिवशी तोच खेळ. घराबाहेर पडल्यावर ती घाईघाईने प्रथम शोकेसजवळ यायची आणि आपली आवडती साडी अजून येथेच आहे, गेलेली नाही हे पाहून तिला हायसं वाटायचं. पुन्हा मनाची चल बिचल व्हायची आणि ती पुन्हा पुन्हा साडीची किंमत विचारायला जायची. दुकानदाराला देखील आता ही गोष्ट नित्याचीच झाली होती. तो पण दररोज न कंटाळता हसतमुखाने तिचे स्वागत करायचा आणि पुन्हा तिला साडीची किंमत सांगायचा. पुन्हा आपली मान खाली घालून ती दुकानाबाहेर पडायची. दुकानदाराला देखील माहीत होते की हिचा या साडीमध्ये जीव अडकलेला आहे. तिला तर असं वाटायचं की ही साडी मला दररोज तुझ्या घरी कधी घेऊन जाणार असं विचारते. रोज आपलं नुसतं येतेस आणि मला बघून जातेस, पण तुला माझ्या मला तुझ्या घरी कधी नेणार? जसं काही ती साडी आपल्याला विचारत आहे, आपल्याशी बोलत आहे तिला वाटायचे. तिच्या या रोजच्या येरझाऱ्या पाहून दुकानदाराने एक दिवस तिला थांबवले आणि म्हणाला, ताई, खरंच तुम्हाला मनापासून ही साडी घ्यायची असेल तर तुमच्यासाठी हप्त्यामध्ये देतो. बहुतेक ती तुमच्या नशिबात आहे. कारण अनेक लोकांनी तिला पसंत केली परंतु त्यांनी घेतली नाही. ते कोणी पुन्हा ती साडी बघायला आले नाहीत. तुम्ही मात्र रोज यासाठी हेलपाटे घालताय. तुमच्या बजेटमध्ये बसत नाही का? हो दादा, मला फक्त सातशे रुपये पगार आहे आणि या साडीची किंमत बाराशे आहे. शिवाय तिला pico fall, matching blouse piece, शिलाई या सगळ्यांचे अजून तीनशे रुपये तरी सहज जातील. अशावेळी मी कशी काय घेणार ती साडी? पण या साडीत माझा जीव अडकलेला आहे. त्यावर तो दुकानदार म्हणाला, ताई, फुल अँड फायनल हजार रुपयाला मी ही साडी देतो. तीन हप्त्यामध्ये. परवडते का बोला? शिवाय पिको फॉल पण करून देतो फुकटमध्ये. आत्ता मला चारशे रुपये द्या आणि नंतर दोन महिन्यांनी तीनशे तीनशे रुपये आणून द्या. मात्र तुमच्या ऑफिसचा किंवा घरचा पत्ता आणि काहीतरी कागदपत्र लागतील. त्यापेक्षा असं करा ना भाऊ, मी आत्ता तीनशे रुपये देते, संध्याकाळी कागदपत्र देते आणि शेवटचा हप्ता चारशे रुपये द्या. चालेल का? चालेल, दुकानदार म्हणाला. नुकताच पगार झालेला होता. त्यातील तीनशे रुपये काढून तिने दिले आणि संध्याकाळी कामाची घराची ओळखपत्र देऊन ती साडी घेऊन घरी जायचे असे ठरवून कामावर गेली. त्या दिवशी काही जमले नाही, पण दुसऱ्या दिवशी सकाळी कामावर निघतानाच ती आपली रेशन कार्डची झेरॉक्स आणि कामावरील आयडेंटिटी कार्डची झेरॉक्स दुकानदाराकडे घेऊन गेली. तीनशे रुपये तरी तिने कालच दिलेले होते. कागदपत्रे घेऊन दुकानदाराने शोकेसमधील ती साडी बाहेर काढली. तिने साडीवर हळूवार हात फिरवला. त्याच्यातील मोर तिला थरथरल्यासारखे वाटले. जसं काही तिच्या अंगावरती मिरवायला तेही उत्सुक आहेत. म्हणजे तिच्या अंगावरती मिरवायला ती साडीच उत्सुक आहे.
कधी एकदा मला नेसशील असं तिला विचारते असं तिला वाटले. दुकानदार म्हणाला, ताई सकाळची वेळ आहे, बोहनी आहे, एक रुपया द्या. ती पर्समधून एक रुपया काढून दुकानदाराच्या हातावर ठेवत असताना एका भगव्या कपड्यातील संशयाने तिथे प्रवेश केला. तो पण तिथे रुपया दोन रुपये मागायलाच आलेला होता. पण साडीकडे आणि त्या बाईकडे बघून तो एकच वाक्य म्हणाला, ही साडी घेऊ नका ताई, तुम्ही ती नेसू शकणार नाही, तुम्हाला नेसायला ती मिळणार नाही. आणि तेथून पायऱ्या उतरून निघून गेला. त्याने दुकानदाराकडे काही मागितले नाही आणि बघितले देखील नाही. दुकारा दुकानदाराने देखील त्याच्या हातावर ठेवायला चार नाणे आणे काढून ठेवले होते. सकाळची वेळ आहे, पहिला प्रहर आहे, त्यामुळे ताईने बोहणीचा एक रुपया दिला आहे. अशा वेळी आपण पहिल्याच दरवाजात आलेल्या साधूला चार आणे द्यायला काहीच हरकत नाही. पण तो जसा काय भविष्यवाणी करावी तसं एवढं एकच वाक्य बोलला आणि निघून गेला. नंदा त्या साडीच्या प्रेमात इतकी पडलेली होती की तिला त्या संशयाचे बोलणे काही विशेष वाटले नाही. तिने ते मनावर देखील घेतले नाही. उगाच आपला काहीतरी बोलायचं म्हणून बोलला असेल. इतके दिवस झाले या साडीत माझं मन आहे, मला ती मनापासून घ्यायची आहे आणि आज ही ती माझ्या हातात येत असताना हा कोणी गोसावी येऊन मोठी भविष्यवाणी करून गेला. जाऊ दे, असल्या गोष्टींवरती मी विश्वास ठेवत नाही, असे म्हणून ती साडी तिने दुकानदाराकडून बांधून बांधून घेतली. साडी घेऊन तशीच कामावरती गेली आणि कामावरच्या मैत्रिणींना पण दाखवली. सर्वांनाच ती साडी खूपच आवडली. अंगावरती नुसता पदर टाकला तरी पदरावरचे मोर जणू काही आनंदाने नाचल्यासारखे वाटत होते. नंदाला नेहमी कोणत्याही कपड्याचे उद्घाटन काहीतरी एखादा विशेष कार्यक्रम पाहून करण्याची सवय होती. एखादा सणवार असू दे, एखाद्या महिन्याची एक तारीख, असं काहीतरी पाहून ती नेहमी नव्या कपड्यांचे उद्घाटन करायची. म्हणजे ते लक्षात राहतं की कधी आणला, कधी वापरायला सुरुवात केली, असं तिचं मत होतं. त्यामुळे नंदाने साडी आणून घरामध्ये सूटकेसमध्ये ठेवून ती सूटकेस कपाटाच्या वरती ठेवली. एवढ्यात तिला घरामध्ये साडीबद्दल सांगायचे नव्हते, कारण एवढ्या मोठ्या किमतीची साडी घेतली म्हणून घरातल्यांकडून ओरडा खावा लागला असता. पगारातील तीनशे रुपये जर आत्ताच खर्च केले तर चारशे रुपयात घर कसं भागणार? महिना कसा जाणार? इत्यादी इत्यादी. म्हणजे साडीचा आनंद काही घेता आला नसता. म्हणून तिने तिला सध्या वर ठेवून दिले. बघूया, काही एखादा काहीतरी कार्यक्रम पाहून नेसूया, तेव्हा आईला काही सांगायचे ते सांगता येईल, असा विचार तिने केला. त्यानंतर दोन महिने गेले. जोपर्यंत साडी शोकेसमध्ये पाहत होती तोपर्यंत तिला साडीबद्दल घेण्याबद्दल खूप उत्सुकता वाटत होती. आता घरात आणून पेटीत ठेवली तरी तिला फारसे काही वाटेनासे झाले. शेवटी मानवी मन आहे, माणसाची अशीच वृत्ती असते. जोपर्यंत एखादी वस्तू लोकांची असते तोपर्यंत मला कधी मिळेल म्हणून चैन पडत नाही. पण एकदा का ती वस्तू तुमची झाली की त्याचे काहीच वाटत नाही. असेच थोडेसे नंदाचे पण झाले. त्या दिवशी ऑफिसमध्ये पाऊल टाकल्याबरोबर सगळेजण तिचे अभिनंदन करत होते. का आणि कशासाठी तिलाच समजत नव्हते. मग तिने नोटीस बोर्ड जाऊन पाहिला तर तिला प्रमोशन आले मिळाले होते. ब्रँच बदललेली होती. ती पण तिच्या घराच्या जवळचीच ब्रँच मिळाली.
असल्यामुळे दुधामध्ये साखर. नंदा स्वतः पण खुश झाली. कालच ती बॉसच्या कॅबिनमध्ये महिन्याचा आढावा घ्यायला द्यायला बसली असताना सरांनी तिला सांगितले होते, मिस नंदा, या महिन्यामध्ये जी काही कामे राहिली असतील तर ती पूर्ण निपटून टाका. पुढच्या महिन्यात करेन करेन म्हणून पेंडिंग काही ठेवू नकोस. त्यावर तिला सरांना बोलावेसे वाटत होते, सर मी कधीच पेंडिंग कामे ठेवत नाही, पण शेवटी ते आपले साहेब आहेत, त्यांना असे बोलणे योग्य नाही म्हणून ती गप्प बसली. पण साहेबांच्या म्हणण्याचा अर्थ असा असेल की पुढच्या महिन्यामध्ये तू या ब्रांचमध्ये नाहीस हे काही तिला कळलं नव्हतं. पण सर एकदम आतल्या गाठीचे आहेत बरं. एक तास मी त्यांच्या कॅबिनमध्ये चर्चा करत होते, पण त्यांनी मला चुकूनसुद्धा माझ्या प्रमोशनबद्दल सांगितलं नाही. नंदाने मनातल्या मनात साहेबाला कोसलं, पण ते तसे ते सर चांगले होते, उगाचच बॉसगिरी करत नव्हते. एकंदरीत या ब्रँचमध्ये नंदाचा फक्त एकच आठवडा राहिला होता. एक तारखेला तिला नव्या ब्रँचला रुजू व्हायचे होते. सगळ्यांकडून अभिनंदन घेऊन ती आपल्या जागेवर जाऊन बसली. बघता बघता आठवडा संपत आला आणि गुरुवारी हेड क्लार्क शिर शिरगोपीकर त्या तिच्याकडे स्वतः आले. मिस नंदा, तुम्हाला उद्या निरोप समारंभ ठेवला आहे. शनिवारी रविवार ऑफिस बंद असते. उद्या शुक्रवार आणि येणाऱ्या सोमवारी तुम्हाला नव्या ब्रँचमध्ये जायचे आहे. त्यामुळे उद्या तुम्हाला आम्ही सेंड ऑफ करणार आहोत. तशी तुम्ही त्यांची प्रथाच होती. बदलून जाणाऱ्या प्रत्येकाला ते सेंड ऑफ देत होते आणि पुरुष असेल तर पॅन्ट शर्ट, बाई असेल तर साडी किंवा सलवार कमीज, शाल, नॉरेल, बुके बुके असे देण्याची पद्धत होती. नेहमी हेड क्लार्क सर शिरगोपीकर तेच या कामासाठी कलेक्शन आणि सेंड ऑफची मॅ अरेंजमेंट करत असत. नंदाने हो म्हणून मान डोलावली. आज नंदा एकदम खुश होती. स्वतःशीच गाणे गुणगुणीत एकीकडे आवराआवरी करत होती. आज काही टिफिन वगैरे न्यायचा नव्हता. आज दुपारी तिचे फेअरवेल होते आणि उद्यापासून नव्या ब्रँचमध्ये सिनियर क्लार्क या पदावरती ती रुजू होणार होती. सकाळचा नाश्ता घरी केला आणि स्वतःची आवराआवरी करू लागली. कालच ती पार्लरमध्ये जाऊन आली होती. एरवी तसं जसे रोजचे सगळेजण बघत असतात, पण तेव्हा कोणी कोणाकडे एवढे निरखून पाहत नाही. पण आज ती उत्सव मूर्ती होती, त्यामुळे ती जरा स्वतःकडे व्यवस्थित लक्ष देऊन नटणार होती. छान आवरून तयार होऊन आपल्या कार्यक्रमाला जाणार होती. तसं त्याचे तस असे तर तिचे ऋषिकेशबरोबर लग्न ठरलेले होते, पण जरा आर्थिक अडचणीमुळे तिने ते पुढे ढकललेले होते. संध्याकाळी ऋषिकेशबरोबर देखील हॉटेलमध्ये जायचे होते. तिच्या प्रमोशनची पार्टी तो देणार होता. पैशाची चणचण होतीच, त्यामुळे आता प्रमोशन मिळाले बरे झाले. शंभर दीडशे रुपये तरी पगारात नक्की वाढ होणार, म्हणजेच माझ्या साडीचे हप्ते वरच्यावर निघून जातील याचे तिला जास्त अप्रूप होते. तिने चेहरा स्वच्छ धुतला, मॅचिंग पेटीकोट आणि ब्लाऊज घातला. चेहऱ्यावर हलकी क्रीम वगैरे लावून त्यावरती मेकअप केला. सगळ्यात शेवटी स्त्रिया साडी नेसतात, तत्पूर्वी आपली हेअर हेअरस्टाईल, मेकअप वगैरे काय उरकून घेतात. तसं तिने स्वतःचे छानसे आवरले आणि ती आणलेली नवी साडी काढण्याचा ती पायाखाली स्टूल घेऊन उभी राहिली आणि कपाटावरची बॅग खेचू लागली. पण तिची उंची कमी पडत होती. मागच्या वेळेस पण टाचा उंच करून तिने कशीबशी बॅग वर ढकललेली होती. तशीच ती आता बॅग काढण्याचा प्रयत्न करत होती. त्या प्रयत्नामध्ये पायाखालचे स्टूल हलले आणि नंदा हातातल्या बॅगसकट धाडकन खाली पडली. तिच्या डोक्याला खोक पडली. शिवाय ती बॅग तिच्या डोक्यावरच आपटल्यामुळे तिला खाली लादी आणि वरती बॅग यातच तिचे डोके दणकन आपटले आणि तिची शुद्धी हरपली. डोक्याला खोक पडली आणि त्यातून रक्ताची धार लागली. कपडे बदलायचे म्हणून तिने दरवाजा आतून बंद केला होता. तिची किंकाळी ऐकून आई किचनमधून बाहेर आली आणि सकाळची वेळ गडबडीची असल्याने आजूबाजूचे लोकदेखील कामाला जाण्याच्या गडबडीत होते. आई बाहेरून दरवाजाला धडका देत होती. आतून कडी असल्यामुळे दारही उघडता येत नव्हते. जेव्हा आजूबाजूची माणसे बोलावली तेव्हा कुठे अर्ध्या तासाने दरवाजा तोडला. तोपर्यंत नंदा रक्ताच्या धाराळ्यात पडली होती. तिचा श्वासोच्छ्वास थांबलेला होता आणि ती साडी पेटीतून अलगद बाहेर येऊन तिच्या अंगावरती विसावली होती. त्यावरती डोक्यातून ओघळणारे रक्त पडत होते.